रामकृष्ण हरी माऊली. मंडळी, निर्जला एकादशीचं महत्त्व काय आहे मी व्हिडिओमध्ये मागच्या टाकलेलं आहे, पण निर्जला एकादशीला काय करावे आणि काय करू नये हे बऱ्याच लोकांना माहिती नाही, त्यामुळे ही माहिती मी लिहून दिलेली आहे, नक्की वाचा किंवा ऐका. या दिवशी गुळणा करावा अथवा आचमनाशिवाय तोंडात पाणीसुद्धा घेऊ नये, त्यामुळे आपलं व्रत भंग होते. एकादशीच्या दिवशी सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणजे दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत मनुष्याने जलाचा त्याग करावा. जल त्याग केल्यास व्रत पूर्ण होते आणि द्वादशीला स्नानातून व्रत निवृत्त होऊन भोजन करावे. वर्षभरात जेवढ्या एकादशी असतात त्या सर्वाचे फळ निर्जला एकादशीमुळे मनुष्यास प्राप्त होत असते, यात थोडीही शंकाच नाही. कारण भगवान श्रीकेशवाने मला म्हटले होते की जर मनुष्य मला शरण आला आणि एकादशीला निराहार राहिला तर तो सर्व पापामधून मुक्त होतोच. आता मेरू पर्वतासमान पाप देखील या एकादशी व्रताच्या प्रभावाने भस्म होतात. जो मनुष्य या दिवशी पाण्याच्या नियमाचे पालन करतो त्याला एका एका प्रहारात कोटी कोटी स्वर्णमुद्रा दान करण्याचे फळ प्राप्त होते. हे तर असे ऐकलेच असेल तुम्ही. मनुष्य निर्जला एकादशीच्या दिवशी प्राप्त हा पुण्य स्नान, दान आणि जप, यज्ञ इत्यादी इत्यादी जे काही करतो ते सर्व अक्षय होत असते. हे भगवान श्री कृष्णाचे कथन आहे. जो मनुष्य एकादशीच्या दिवशी अन्न ग्रहण करतो तो पापाचे भोजन करतो, तो या लोकात चांडाळ समान आहे आणि मृत्यूनंतर दुर्गतीला प्राप्त होतो. जो मनुष्य या एकादशीला उपवास करून दान करेल त्याला परमपदाची प्राप्ती होत असते. निर्जला एकादशीचे व्रत सोडण्याची विधी बऱ्याच महिलांना आणि पुरुषांना माहिती नाही. निर्जला एकादशीचे व्रत कसे सोडावे, द्वादशी कशी करावी? दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर आपला जपाचा नियम करून मग सूर्याला अर्घ्य देऊन व्रत सोडावे. आता व्रत कसे सोडावे, आपल्याला पापातून मुक्ती कशी मिळावी ही सविस्तर माहिती नीट वाचा. 7 फुटाण्याचे, एका फुटाण्याचे 2 तुकडे करा, 7 फुटाणे घ्या.
त्याचे 14 भाग हातात घेऊन उभे राहावे आणि 14 तुकडे एकामागे एक पुढे फेकत असे फेकत जावे की माझ्या सर्व पाप संतापाचा नाश हो, अंतःकरण शुद्ध हो. ओम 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 भगवते नमः. काही फुटाणे खा, ज्यामुळे जमा झालेला कफ फुटाण्यासोबत शरीरातून बाहेर येईल. त्यानंतर कोमट पाणी, निंबू आणि निंबू सरबत असं तुमच्याप्रमाणे सेंधव मीठ टाकावे, असं बनवून तुम्ही पिऊ शकता. 1 ते 1.5 तासानंतर खूप पातळ मूग मिरची मसाल्याशिवाय हळद कोथिंबीर टाकून किंवा मुगाचे पाणी 1 चमचा तूप टाकून प्यावे, असं सुद्धा तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्हाला काहीही त्रास नाही हो. संपूर्ण दिवस कोमट पाणी पिल्यास उत्तम आहे. कोणतीही पचनास जड वस्तू खाऊ नका, ती पचायला तुम्हाला खूप जाड होऊन जाईल. संपूर्ण दिवसभर तुम्ही मुगाचे पाणी पिल्यास किंवा मूग खाल्ल्यास तुम्हाला खूपच उत्तम राहील. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. विठ्ठल केशवा.